अंगारकी संकष्टीनिमित्त गणपतीपुळे येथे भाविकांचा महापूर. नवीन वर्षातील पहिल्या अंगारकी संकष्टीनिमित्त आज दिनांक सहा जानेवारी गणपतीपुळे देवस्थानात दर्शनासाठी भाविकांचा मोठा जनसागर उसळला. सांगली, कोल्हापूर, सातारा, बेळगाव, रत्नागिरीसह विविध जिल्ह्यातून भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी सुरू झाली होती. रांगेतून दर्शन घेण्यासाठी भाविकांना किमान तीन ते चार तासांचा कालावधी लागत असल्याचे दिसून आले. भक्तिमय वातावरणात श्री गणेश पालखी सोहळा सायंकाळी चार वाजता उत्साहात संपन्न झाला. दर्शन व्यवस्था सुरळीत पार पाडण्यासाठी मंदिर परिसरात पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांचा विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अंगारिका संकष्टी निमित्त मंदिराची आकर्षक फुलांच्या पायघड्या व विविध रंगी फुलांनी भव्य आणि देखणी सजावट करण्यात आली होती. या सजावटीत गणरायाचे दर्शन घेताना भाविकांनी आनंद व्यक्त केला. आज संध्याकाळी चंद्रोदय रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांनी होणार असून त्यावेळी गणरायाची आरती व विशेष पूजाविधी पार पडणार आहेत. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा तसेच सावलीची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण गणपतीपुळे परिसर गणरायाच्या जयघोषाने भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेला. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.